जागतिक रेड क्रॉस दिवस का साजरा केला जातो? जागतिक रेड क्रॉस दिवस रेड क्रेसेंट डे म्हणूनही ओळखला जातो. जागतिक रेड क्रॉस दिवस व रेड क्रेसेंट डे दरवर्षी आठ मे रोजी साजरा करतात. या दिवशी रेड क्रॉस आणि रेड क्रेसेंट चळवळीच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी व संस्थापक हेनरी ड्युनट यांच्या स्मरणार्थ साजरा करतात. जागतिक रेड क्रॉस हा संकटाच्या काळात मानवता, करुणा आणि एकता यांचे महत्त्व लक्षात आणून देणारा दिवस आहे. हा दिवस रेड क्रॉस आणि रेड क्रेसेंट चळवळीचे सदस्य आणि विविध राष्ट्रीय रेड क्रॉस आणि रेड क्रेसेंट सोसायटींद्वारा साजरा केला जातो. यांच्याद्वारे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. त्यात नैसर्गिक आपत्ती, युद्ध आणि आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्यासाठी लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणे इत्यादी कार्य केले जातात.